36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज दिनांक 19 ऑगस्ट 2025ला दुपारी 12:30च्या सुमारास विशिष्ट पूर्ण योजनेअंतर्गत मूर्तिजापूर शहरातील खदान तलावाच्या सौंदर्यीकरणाचं काम सुरू असताना जेसीबीद्वारे खोदकाम करत असताना भुसभुशीत जागा आढळली. सदर जागेचे खोदकाम केले. काही प्राचीन हाडांचे अवयव, मणक्यांचे काही भाग, तर सदर अवयवाचे विश्लेषण करण्याकरिता भारतीय पुरातत्व विभाग यांचे नमुने पाठवण्यात येतील आणि नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. सदर खोदकाम घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय अपार साहेब, तहसीलदार बोबडे मॅडम, DYSP, शहर पोलीस स्टेशन ठाणेदार, ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार, अभियंता, नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, अमोल प्रतापजी, कोमल तायडे, गोपाळ डायमा नाचणे, संदीप जळमकर इतर उपस्थित होते.
नगरपालिका मूर्तिजापूर हद्दीमध्ये असलेल्या खदान आणि तलाव वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत खोलीकरण, सरळीकरण आणि सौंदर्यीकरण या आवार भिंतीचं काम कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं सुरू असताना वरील 20 फूट कडक मुरुम बाजूला काढल्यावर एकदम नरम जागा लागली आणि ती जागा खोलली तर आपल्या पोकलँडचा बूम जाईन तिथपर्यंत ते नरम आहे, त्यातली काही हड्डी आणि अवशेष निघाले. याची माहिती आम्हाला भेटली. कॉन्ट्रॅक्टरनी मला सांगितलं, मी ADO साहेब, अपार साहेबाला सांगितलं, बोबडे ताईंना सांगितलं, आपले मूर्तीवरचे ठाणेदार अजित जाधव साहेबाला सांगितलं, ग्रामीणचे गुट्टे साहेबाला सांगितलं आणि आम्ही स्वतः इथं हजर राहून त्या मशीनद्वारे त्यातून ते मटेरियल काढून पाहिलं. त्या गड्ड्यातून हड्ड्या निघालेल्या आहेत. त्या हड्ड्याचं परीक्षण करण्यासाठी आज त्याचा पंचनामा केला. जिओलॉजिकल विभागाच्या इकडे आपण हे पाठवून हे कशाचे आहे, काय आहे याची आपण खात्री करणार आहोत. पण ही जी ईर दिसून राहिली आहे याचा अजून अंत लागलेला नाही आहे. आणि ह्या आज हे जे मटेरियल आहे हे 20-22 फूट हे कडक होतं आणि त्याच्यानंतर हा गड्डा सापडलेला आहे. जर विहीर असती तर बांधेल असतं, तर बांधल्यासारखं काही सापडलं नाही आणि किती खोल आहे याचा अजून अनुमान लागून नाही राहिलेला आहे. तर पहिले जिओलॉजिकल विभागाच्या इकडे पाठवून त्यांनी जर तपासलं ते आपण हे करून घेऊ. नंतर आपल्याला जर काही वाटलं याच्यातनी तर मोठी बूम आणून हे एक वेळा आपण पूर्ण खोल करून पाहू की पुरातन काही आहे काय किंवा जुना इतिहासातलं काही खुणा आहेत काय की भूकंपाच्या किंवा मोठ्या प्राण्याच्या काही त्या काळातल्या काही आहे काय, याची खात्री आपण करून घेऊ. कारण अजून हे किती खोल आहे हे सांगता येत नाही. तर आज हे पंचनामे करून पाठवल्यावर वरून नागपूरहून जे जिओलॉजिकल विभाग आल्यावर त्यांचं काय अनुमान लागते, निदान लागते, त्याच्यानंतर पुढची भूमिका घेऊ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.